नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आष्टेगाव, इंगणी या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी निवडून दिल्याबद्दल आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदने स्वीकारले. यावेळी नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या अनेक समस्या तत्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहेत. तसेच आष्टे या गावात जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत खासदार प्रणिती शिंदे यांच्या खासदार निधीतून ग्रामीण रस्ते विकास व मजबूतीकरण अनुदान योजनेअंतर्गत राष्ट्रीय महामार्ग नऊ आष्टे ते भांबेवाडी रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे या कामासाठी सतरा लाख निधी मंजूर करण्यात आले. या निधीतून होणाऱ्या कामांचे भूमिपूजन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.